नमस्कार मैत्रिणींनो, सखींसाठी मेजवानी आपला कार्यक्रम
ग गप्पांची
सखी सम्राज्ञी.
8 मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्व मैत्रिणींना शुभेच्छा. सगळ्या मैत्रिणींना सांगायला आवडेल की आपण सगळ्याजणी आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे आणि कर्तव्यदक्ष आहात, सुग्रणी आहात, खूप मोठ्या कार्यपदावर कार्यरत आहात, घरातून व्यवसाय करता, सगळ्या समृद्ध झालेल्या आहात. कारण काळ खूप पुढं आलेला आहे, त्यामुळं प्रत्येकीच्या मनात एक नवीन ऊर्जा आहे की काहीतरी करावं, काहीतरी करून दाखवावं किंवा स्वतःसाठी आपल्या परिवारासाठी काहीतरी करावं, असं प्रत्येक आपली मैत्रीण धडपडत असते आणि तिचा हा संघर्ष अविरत पुरातन काळापासून चालत आलेला आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्यामध्ये दोन मैत्रिणी आहेत. प्रियंका स्वामी, तुझं या ठिकाणी स्वागत. आपण म्हणतोय की आता अर्थार्जन करायला पाहिजे, उद्योन्मुख व्हायला पाहिजे, परंतु त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं अजून एक मुद्दा आहे की जसं पैसा कमवणं महत्त्वाचं आहे तसं पैशाची बचत करणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपल्या बार्शी शहरातील व्यापारी सहकारी बँकेची मॅनेजर म्हणून प्रियंका सध्या कार्यरत आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधून खूप अनेक गोष्टींचा माहिती घेणार आहोत, अनेक गोष्टी नव्याने शिकणार आहोत. आणि आपल्या आजच्या दुसऱ्या अतिथी आहेत सौ अनुराधा स्वामी, तुमचं या ठिकाणी स्वागत. अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी चालवतात, कर्तव्यदक्ष गृहिणी तर आहेतच, याबरोबर सगळ्या आपल्या मैत्रिणींचा सध्याचा लाडकी बहीण जी योजना आहे तर त्या योजनेचं काम त्यांनी केलेलं आहे. अनेक मैत्रिणींचे फॉर्म त्यांनी भरलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपल्याला सध्या जी लाडकी बहीण योजना आहे त्याचं सध्याचं स्वरूप काय आहे आणि त्याच्यामध्ये काय बदल घडलेले आहेत या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींना सांगायला आवडेल की दोन्हीही विषय आपल्या दोघीं सगळ्यांसाठीच खूप, आपल्यासाठी आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींसाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि 8 मार्च जागतिक महिला दिन आपण साजरा करताना ह्या दोन्ही गोष्टींचा विचार नक्कीच आपण करायला पाहिजे. तर सुरुवात करूयात, आपण संवाद साधूयात.
प्रियंका, मला पहिल्यांदा सांगा की तुम्ही आता एवढं मॅनेजर नुकत्याच 2024 मध्ये झालेला आहात आणि हे पद तुम्ही भूषवताय, परंतु यामागे भरपूर संघर्ष आहे आणि शिक्षणापासून ते आत्ता मॅनेजर पदाची खुर्ची मिळवेपर्यंत तो संघर्ष आम्हा सगळ्यांनाच थोडक्यात ऐकायला आवडेल.
हो. बरोबर. ठीक आहे. काय आहे, तर एक आपल्याला जसं आपल्या वयाच्या एका विशिष्ट वयाच्या काळापासून आपल्याला असं वाटतं की आपल्याला काहीतरी व्हायचंय. म्हणजे थोडक्यात जोपर्यंत आपण लहान असतो तोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टींची जाणीव नसते की आपण भविष्यात काय करणार आहोत. आणि मागचा काळ तर असा होता की म्हणजे कुठल्याही मुलांना आपल्याबद्दल किंवा आपल्या भविष्याबद्दल कुठल्याही प्रकारचं एम नसायचं. का तर तेवढं मार्गदर्शन पण भेटायचं नाही आणि तो काळ पण मुलींच्या सर्व्हिससारखा नव्हता. म्हणजे जेणेकरून एखादी स्त्री पुढं होऊन काहीतरी करेल हा म्हणजे 99% नाहीच ह्या विचारांचा होता की याच्यामधून पण काहीतरी मुलींनी शिक्षण घेऊन किंवा बाबा त्या त्या वयामध्ये त्यांचं एकदा लग्न झालं की त्यांचं जे माहेरपण आहे ते माहेरपण संपून त्यांचं सासरपण चालू होतं. याच्या व्यतिरिक्त त्या मुली स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करू शकतील हा विचार पहिल्या पिढीच्या याच्यात नव्हताच. म्हणजे तशा पद्धतीतच थोडंफार का होईना पण माझं जे शिक्षण आहे किंवा माझं जे लहानपण आहे ते थोडं थोडं त्या पिढीमध्ये होतं की ज्या वेळेला माझ्या आईवडिलांना पण त्या शिक्षणाचं महत्त्व माहीत नव्हतं आणि जरी त्यांना इच्छा जरी असली तरी ती परिस्थिती नव्हती की जेणेकरून माझ्या त्या शिक्षणासाठी त्यांनी मला तेवढा वेळ देतील. की पहिलं कसं 18 वर्ष कंप्लीट झाले की लगेचच एकदा मुलींचं लग्न झालं की आम्ही दोन बहिणी होतो. दोन बहिणींचं म्हणजे आमच्या वडिलांना टेन्शन की दोन मुलींचं लग्न होईपर्यंत मला होईल का, म्हणजे ह्या दोन मुली चांगल्या घरात जाईपर्यंत मला हे कर्तव्य माझं पार पाडता येईल का, ह्याच्या पलीकडं कोणताही विचार म्हणजे शिक्षण तर लांबच, कोणती हाऊस मौस किंवा काय हे करणं माझ्या वडिलांना शक्य पण नव्हतं.
हे खूप मोठं प्रियंकाने मुद्दा सांगितला की आपल्या पालक लोकांना मुलींचं लग्न करणं हे खरंच त्या काळात खूप मोठं.
हो. त्या काळात एकच उद्दिष्ट असायचं की माझी मुलगी चांगल्या घरी गेली तरी बास झालं, भले तिचं तिचा संसार तिची ती नंतर कसं होईल तसं होईल, पण माझ्या परीनं माझं कर्तव्य चांगल्या घरात मुलगी जावी, याच्या पलीकडे वडील आणि आई दुसरा विचार करत नव्हते. तरी पण त्यांना ह्या गोष्टींची जाणीव होती की काही का असेना की आपली मुलगी अभ्यासामध्ये म्हणजे आहे पण आपण देऊ शकत नाही. पण विषय असा झाला की ज्यावेळेस माझी 12वी झाली त्या 12वी नंतर मला पहिलं आणि शेवटचं स्थळ म्हणजे आमच्या मिस्टरांचं आलं. त्याच्या आधीही कोणतं आलं नव्हतं, नंतरही नाही. आणि एक योगायोग म्हणतात त्या पद्धतीनं माझे सासरे रिटायर शिक्षक आहेत, माझे सख्खे दीर शिक्षकच आहेत, माझ्या नंदा अंगणवाडीला आहेत आणि माझे मिस्टर पण वेल मॅच्युअर्ड आहेत, शिकलेले आहेत.
म्हणजे सुशिक्षित कुटुंबामध्ये विवाह झाला.
हां. आणि एकंदरीत पाहता माझ्या वडिलांची जी इच्छा होती की कमीत कमी माझ्या मुलीला शिकायला भेटावं, भले बाकीचं काही नसलं, मुलाजवळ पैसा, संपत्ती, घरदार काहीही नसलं तरी कमीत कमी माझ्या मुलीला शिकायला मिळावं की जेणेकरून तिची इच्छा पूर्ण होईल. मग ह्या पद्धतीनं लग्न झाल्यानंतर आमच्या वडिलांनी आमच्या सासऱ्यांना विचारलं की माझ्या मुलीची तेवढी इच्छा आहे की तिचं शिक्षण कंप्लीट करायची तिची इच्छा आहे. आणि तसं पण माझ्या घरात कधी शिक्षणाला कधीच नकार मला मिळाला नाही. म्हणजे जास्तीत जास्त माझ्या सासऱ्यांनी, माझ्या मिस्टरांनी मला फुल सपोर्ट केला शिकण्यासाठी. तेव्हापासून माझे BCom, MCom, GDCA, PGDCA, त्याच्यानंतर माझे मॉन्टेसरीचे क्लासेस, नंतर टॅली, MSCIT, म्हणजे अदर जेवढे मला करता येतील तेवढे सगळे शिक्षण मी माझे इथं सासरी कंप्लीट केले.
हे किती मोठी गोष्ट त्या सांगतायत की या सगळ्या पदव्या तुम्ही संपादन केलात आणि आत्ता बँकिंग क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. तर तुम्हाला असा अनुभव येतो का की आपल्या कितीतरी मैत्रिणी बँकेमध्ये आल्यात तर अजूनही या कामापासून अनभिज्ञ आहेत?
खूप खूप. आता एक म्हणजे एक जस्टच आत्ता अनुभव आहे माझा. 2 महिन्याखाली माझ्याकडे 2 मुली आल्या होत्या बँकेत. त्या BCom झाल्या होत्या. तर त्या मुलींनी माझ्याकडे बायोडाटा म्हणजे त्यांचं हे दिलं, सगळी माहिती दिली, मॅडम आम्हाला ह्या बँकेत नोकरीसाठी वगैरे. मग मी त्यांना म्हणलं कसं की हा पहिला काळ होता की मुलींना शिक्षण मिळत नव्हतं, पण तुम्ही आत्ताच्या मुली फक्त 12वीवर आणि BComवर तुम्ही लगेच असं नोकऱ्या शोधताय, पण तुम्हाला अजून भरपूर तयारी करायला भरपूर वेळ आहे. आणि आत्ताचे पालक नाही म्हणत नाहीत तुम्हाला शिक्षणासाठी.
हं, हं.
आता काळ असा आलाय की तो जोपर्यंत मुलीचं शिक्षण कंप्लीट होत नाही तोपर्यंत आई वडील लग्नाचाही विचार करत नाहीत.
बरोबर. हं.
म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे.
प्रियंकाने खूप दोन्ही मुद्दे मांडलेले आहेत की खरोखरच म्हणजे पालकांची पण मानसिकता आणि मुलांचं शैक्षणिक पण क्षेत्र की म्हणतो की नोकऱ्या मिळत नाही, पण तुम्ही तेवढ्या तयारीने जर प्रयत्न केले तर नक्कीच नोकऱ्या तुमच्यासाठी सज्ज आहेत.
मानसिकता बदल.
अनुराधाताई, तुम्ही 20 वर्ष झालं अंगणवाडी ते चालवता, तर मग हे सुरुवातीला शिक्षण कसं घेतलं आणि या व्यवसाय म्हणजे क्षेत्राकडे कसं काय वळलं?
हो. हो. तर सर्वात आधी मी ह्या माध्यमातून एवढं सांगू शकते की माझी सासूबाई आहेत ना, चौथीपर्यंत शिकलेल्या होत्या. पण त्यांना वाटायचं की माझी मुलं शिकावे, मुलं नाही तर माझ्या सुना तरी शिकाव्या. मग ह्या उद्देशाने मला माझी 10वी झालेली होती लग्न झाल्यानंतर. 10वी झाल्यानंतर मला बार्शी कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला लावलं मॅडम आमच्या सासूबाईंनी, आणि त्यांनी ॲडमिशन घेऊन स्वतः माझ्यासोबत आले कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला लावलं.
हं.
11वी 12वी आणि BA त्यांच्या ह्याच्या सपोर्टनेच मी केलेलं आहे.
अरे.
एवढं. आणि ह्या माध्यमातून एवढं सांगते की स्त्री स्त्रीच्या पाठीशी उभा राहिली ना तर पुढे जाऊ शकते.
हं, हं.
आणि माझी सासूबाई मी कधीच त्यांना विसरणार नाही.
हं.
माझं पूर्ण जीवन त्यांच्या शिक्षणामुळं बदललेलं आहे. आणि ह्या क्षेत्रातसुद्धा नोकरी कर, नोकरी कर, कुठलाही कोर्स करायला लागले की त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे.
हं.
अंगणवाडी बालवाडी कोर्स करायला लावले, MSCITचा कोर्स करायला लावले. परत आणखीन कुठं नोकरी करायची असली तर कर म्हणले, पण इथं लगेच मला अंगणवाडीला लागला जॉब.
हं, हं, हं.
त्यांना इतका आनंद झाला ना, माझ्या सासूबाई खरंच खूप छान होत्या.
हं. हं, म्हणजे तेव्हापासून तुम्ही मग हां, हां.
हो. मग ह्या क्षेत्रात आलेले. हो.
आताची पिढी मुलं जी छोटी आहेत ते तुम्ही घडवता, खूप छान गाणी गातात, गोष्टी सांगतात, अनेक उपक्रम राबवतात.
हो.
तर मुलांचा कसा प्रतिसाद असतो? मुलांची मानसिकता काय आहे आता?
हो. एक तर पहिल्या सुरुवातीला बरं का अंगणवाडी म्हणलं की लोकांचं असं भ्रम होतं की एक आहाराचं केंद्र, खाऊचं केंद्र असं समजलं जातं.
हं, हं.
पण मी ते समोर ठेवलेलं नाही. एक मुलांना 3 ते 6 वयोगट असते ना, तो पूर्ण प्रगतीचा प्रवास असतो त्यांचा. 3 ते 6 वर्षामध्ये त्यांच्या मेंदूचा 100% विकास झालेला असतो.
हं.
त्या विकासामध्ये आमचा हातभार लागला पाहिजे कुठल्याही गोष्टीत. कुठल्याही गोष्टी धडपडत ती मुलं करत असतात काही पण काम. आपण शिकवलं की लगेच शिकण्याची वृत्ती असते त्या मुलांमध्ये. मग ते शिकवण्याचा प्रयत्न आम्ही करतो अंगणवाडीमध्ये.
हं.
नुसतं खाऊ केंद्र म्हणून आम्ही कधीच बघितलेलं नाही त्या गोष्टी ते.
किती छान गोष्ट म्हणजे मुद्दा मांडला अनुराधाताईंनी, बरोबर आहे.
हो, हो, हो. हां.
हां.
आणि आता आणखीन लसीकरण असते अंगणवाडीमध्ये. परत मुलांचे महिन्याला वजन, उंची घेतली जाते. त्यांच्या आरोग्याविषयी सगळी माहिती घेतली जाते. त्यांच्या मुलांमध्ये काही चेंजेस असले तर आम्ही लगेच पालकांना लगेच सांगतो की बाबा असं करा तुम्ही, या मुलांमध्ये प्रगती झालेली आहे, थोडंसं तुम्ही आणखीन थोडं सहकार्य करा.
हं.
मग ते पण पालक आम्हाला सहकार्य करतात असं आहे.
अरे वाह! किती छान.
हो.
मैत्रिणींनो, आपण ऐकतो आहोत खरंच आज आपण म्हणतो की महिलांना सन्मान पाहिजे, 8 मार्च जागतिक महिला दिन.
हो.
पण हे सगळं चालू असताना हे दोन खूप ज्वलंत विषय आहेत. एक तर कर्तव्य दक्षता आणि आर्थिक बजेट सांभाळणं, बचत करणं आणि एक मुलं घडवणं, हे दोन्ही मुद्दे ज्वलंत आहेत आणि त्याच्यावर आपण खूप चांगल्या रीतीनं, हे तुम्ही दोघी तज्ज्ञच आहात त्यातल्या, त्यामुळं खूप चांगला संवाद होतोय.
हो. हो.
प्रियंकाताई, तुम्ही आता हे जे पद भूषवता आणि हे आर्थिक स्थैर्य हे सगळं आहे, ह्याबरोबर तुम्ही इतर कलांची पण खूप जोपासना केलेली आहे. उत्कृष्ट गृहिणी आहेत, पक्वान्न बनवणं आहे, ड्रायव्हिंग करणं आहे, रांगोळ्या काढणं आहे, घराची सजावट करणं, म्हणजे एक गृहिणी म्हणून म्हणजे व्यवसाय, आता हे जबाबदारीचं काम आहे मॅनेजर पद ते आणि मग घर, ह्याची सांगड कशी घालता?
हो. हो. हो.
कारण प्रत्येक मैत्रिणी पुढं प्रश्न असतो की तारेवरची कसरत कसं बॅलन्स करायचं?
कसरत असते.
बरोबर आहे. काय एक मूळतः प्रत्येक माणसाच्या अंगी जो गुण असतो तो कधीही जात नाही. म्हणजे तुम्ही जगाच्या पाठीवर तुम्ही कितीही प्रगती करा, तुम्ही कितीही बिझी असा, जर तुमची आवड तुमच्या मनात असेल तर तुम्ही त्याच्यासाठी कितीही वेळ काढू शकता. म्हणजे कधीही तुम्ही कितीही बिझी असाल तर आपली आवड तुम्ही ती पूर्ण करताच.
हं.
म्हणजे वेळ मिळेल तशी का होईना पण तुम्ही पूर्ण करता. का तर जबाबदारी ही गोष्ट वेगळी आणि स्वतःची आवड आणि छंद ही गोष्ट महिलांसाठी वेगळी आहे. थोडक्यात म्हणायला गेलं तर ही महिलांच्या अंगी सहसा असतेच छंद.
हं.
कोणी सुद्धा असं म्हणजे कोणी पुरुष लोकांना विचारलं तुमचा छंद काय आहे? असं सहसा होत नाही, पण आपल्याला विचारतात तुझे छंद काय?
हं, हं. ते माणसंच आहेत खरं तर, म्हणजे ईश्वराची कलाकृतीच आहे, त्यांच्यामध्ये पण छंद असतात आणि हां, जोपास हां.
हो, पण छंद म्हणलं पण सहसा करून आपल्या महिलांना पहिला प्रश्न असतो बघायला आल्यानंतर सुद्धा, तुला छंद काय, तुला आवड काय, हा पहिला प्रश्न असतो.
हां, बरोबर. हां, हां, हां. हं.
सहसा मुलांना बघायला गेल्यानंतर पहिला असतो की तू काय करतो, किती कमवतो, ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही.
हां, बरोबर. हां.
पण महिलांचा पहिला प्रश्न असतो की तुला आवड आहे का.
हं.
ज्या महिलांना कोणत्याही एखाद्या गोष्टीत आवड जरी असेल तर ती मनापासून संसार करू शकते, असा पहिला लोकांचा ग्रह होता की तिच्या अंगात काहीतरी गुण पाहिजे तर ती पुढे सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकेल.
हं, हं. हं, हं.
मग तो कोणताही असू शकतो, असं काय नाही. तसं तर म्हणलं तर म्हणजे असे छंद माझे भरपूर आहेत, पण मला जसा वेळ मिळेल तसे मी ती जोपासते.
हं.
आता सध्याच्या या आत्ताच्या काळामध्ये जर म्हणलं तर माझ्या या ड्युटीमधून बऱ्याचशा गोष्टी मला सध्या करता येत नाहीत, पण तरीसुद्धा माझा शनिवार आणि रविवार मी कोणासाठी देत नाही. <laughs>
हं. <chuckles> प्रामाणिकपणेच कबूल करून सांगते ते.
तो तो मी माझ्या घराव्यतिरिक्त कोणालाही देत नाही.
हं, हं.
इमर्जन्सी असेल, काही प्रॉब्लेम असतील तर, नाही तर तो पूर्ण माझ्या घरासाठी असतो. आणि शिवाय संध्याकाळी घरी गेल्यानंतर जे माझे काम राहिले असतील, तो माझा जो कामातला भाग आहे तो कामाच्या ठिकाणी ठेवून मी घरी जाते.
गुड.
पहिली गोष्ट, जर मी कामाचा भाग घरी घेऊन गेले तर मी माझं घर सांभाळू शकत नाही.
हं. हं. बरोबर. हं.
आणि जर मी घरात ह्या गोष्टी जर सांगत बसले, करत बसले किंवा त्या गोष्टींचा जर जास्त काय घरात करू शकले तर घरातली माणसं
हा मुद्दा आपल्या महिलांच्या बाबतीत जास्त आहे. कारण सगळं डोक्यावर घेणं आणि स्वीकारणं, जबाबदाऱ्या घेणं आणि मग ते सगळं
काय असतं, आपल्यावर डिपेंड आपल्या
मॅनेज करणं.
हां.
घरातली माणसं आहेत. जर आपण हा प्रेशरमध्ये जर घरी गेलो की हा प्रेशर आहे, तो प्रेशर आहे, तर आपल्या घरातली माणसं आपल्याकडे बघून म्हणणार की म्हणजे सुख नाही ह्या गोष्टीत. मग असं पण नाही ना, आपण आपल्या नोकरीमध्ये सुख आहे आपल्याला, मग ते म्हणजे विनाकारण घरात काहीतरी दाखवण्यात काय अर्थ नाही.
हं, बरोबर.
आपण जे काम करतो प्रामाणिकपणे करतो आणि तिथंच ठेवतो.
हं.
तिथून आपण घरी गेलो, आपल्या प्रामाणिकपणे आपल्या घरातलं काम चालू होतंय.
हं.
म्हणजे त्यांचा त्रास आपल्या नोकरीमध्ये नाही, नोकरीचा त्रास आपल्या घरामध्ये नाही. हे मी का पाळते का तर आपल्या माझ्या घरात दोन वयस्कर माणसं आहेत, म्हणजे 80-85च्या पुढचेच आहेत. मग त्यांना सांभाळणं किंवा त्यांची मनस्थिती सांभाळणं आज मला जास्त गरजेचं आहे. पण घर सांभाळणं पण मला जास्तच महत्त्वाचं आहे.
एकदम बरोबर. हं. हां.
कारण आजच्या काळामध्ये आपल्याला जोपर्यंत तुम्ही दोघं काम करत नाही तोपर्यंत आपलं भागत नाही.
हं.
मग या गोष्टींची सांगड आपल्याला घालावीच लागते.
घरात आपल्याला सांभाळायचंय म्हणजे काय करायचंय, प्रत्येक वेळेला त्यांच्याशी जाऊन आपल्याला बोलत बसायचंय किंवा काय अशातला भाग नाही. पण आपल्या चेहऱ्यावरचा जर आनंद असेल तर ते ऑटोमॅटिक सुखी होतात.
हं, हं.
जर आपल्याच चेहऱ्यावर जर सतत कुठल्या गोष्टींचा विचार त्यांना दिसत असेल तर ते जर बोलू पण शकत नाहीत आणि आपल्याला विचारू पण शकत नाहीत. का तर त्यांना कसं वाटतं, जाऊ दे प्रेशर काहीतरी असणार पाठीमागं, मग त्यांना पण त्या काळजीत टाकायचं आणि आपण पण त्याच काळजीत राहायचं, ते काय मला पटत नाही.
हं, हं. बरोबर.
का तर हे एक दिवसाचं नाही, आपण रिटायरमेंट होईपर्यंत आपल्या पाठीमागची जी जबाबदारी आहे ती आपण आपल्या डोक्यावर घेऊन राहिलेलो आहे.
हं. म्हणजे हा पण एक मुद्दा छान आहे, की जेव्हा महिला अर्थार्जन करण्याची भूमिका बजावतात, तेव्हा हे पण महत्त्वाचं असतं, की त्यांनी त्यांच्या आरोग्याची पण काळजी घेतली पाहिजे.
काळजी घ्यायला पाहिजे.
मानसिक आरोग्य पण जपलं पाहिजे आणि पर्यायाने कुटुंब सौख्य त्यावरच तर अवलंबून असतं. अनुराधाताई, मला सांगा, की आता आपण लाडक्या बहीण योजनेचं तुम्ही भरपूर काम केलेलं आहे, फॉर्म भरलेले आहेत आणि सगळ्यांना म्हणजे तुम्ही जेवढे फॉर्म भरले तेवढ्यांचे तुम्ही त्याचा पाठपुरावा ते योग्य रीतीनं केलेला आहे.
हो. हो. हो.
परंतु आता सध्या खूप संभ्रमावस्था आहे, तर त्याची माहिती आपल्या इतर मैत्रिणींना द्या.
हो, देत.
हं.
आता सध्या तुम्हाला सांगू का, आपल्या आदिती तटकरे महिला बालविकास मंत्री आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की फक्त ज्यांना फोर व्हीलर आहे आणि ते जे टॅक्स भरतात ना, त्यांच्या दोनच व्यक्ती आहेत ना, त्यांच्यासाठीच फक्त हे फॉर्म भरले जाणार नाहीत आणि त्यांचे नाव ऑटोमॅटिकली कट होणार आहे.
हं.
ते त्यांचे पैसे परत घेणार नाहीत ना, त्यांना दिलेले आत्तापर्यंत पैसे आहेत ते परत घेतले जाणार नाहीत.
हं, हं, हं.
हे तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छिते.
हां, हां. बरोबर.
आणि बाकीचे फॉर्म आहेत ना, त्यांना आता 8 तारखेच्या नंतर बाकीचे पैसे पडणार आहेत, सुरुवात होणार आहे आता इथून पुढे.
हं.
आणि 1,500च आहेत सध्या तरी, 2100चा अजून विचार नाही सरकारचा.
हं. नाही आहे. हां, हां.
हो, पण
पुढे जूनपासून काहीतरी.
नाही, अजून नियोजन नाही केलेलं. आता कालच मुलाखत झाली त्यांची, तर अजून तरी काय नाही केलेलं त्यांनी तसं.
हं. हं, हं. हं, हं.
आणि एक मला तुमच्या माध्यमातून एक सांगायचं आहे की ही योजना आहे ना आपल्या मध्यमवर्गीय बायकांसाठी इतकी फायदेशीर आहे.
हं.
एक स्त्री माझ्याकडे आलेली होती रात्री 10 वाजता फॉर्म घेऊन आणि रडत होती ती अक्षरशः.
हं, हं.
म्हणली मॅडम मला सांगायलाच ना कसं ते, हां मॅडम माझा फॉर्म भरायचा आहे, माझ्याकडे काहीच नाही, मला असं माझा भाऊ पण मला कधी दिलेला नाही पैसे, मला तुम्ही तेवढं फॉर्म भरून द्या की मॅडम म्हणल्या.
नाही, बरोबर आहे ना, अनुभव एक-एक. हं.
मग मी म्हणलं मी नक्की भरणार तुमचा फॉर्म म्हणलं, तसं काय विचार करू नका. तर मी 10 वाजता आले तुमच्या घरी, काय नाही म्हणलं, कधी पण या, तुम्हाला काय तसं टेन्शन घेऊ नका म्हणलं. त्यांचा फॉर्म भरला, तिला पैसे आल्यानंतर पहिल्यांदा माझ्याकडे भेटायला आली आणि म्हणली मॅडम माझ्या माहेरच्या लोकांनी सुद्धा मला आत्तापर्यंत एवढे पैसे दिले नाहीत म्हणली.
हं.
बरोबर आहे. हं, हं.
इतकं मला मला समाधान वाटलं ही काम केल्यानंतर.
हं, हं.
माझ्या मलाच वाटलं की जाऊ दे, ही नोकरीपेक्षा ही काम केलं ना, माझं सगळं संपलं आत्तापर्यंत कष्ट केलेलं असं वाटलं त्या क्षणाला.
हं, हं. हं, हं.
असं आहे.
बरोबर आहे. कारण ही योजना कोण कसं स्वीकारतं, कोण कसं.
हां. हो, हो. काही जणांना 1,500 म्हणजे काहीच वाटत नाही. पण त्या 1,500चं महत्त्व त्या गरीब बाईंसाठी किती महत्त्वाचं आहे, ते आपल्याला त्या दिवशी समजलं असं आहे.
हं, बरोबर आहे.
असं आहे. इतकं छान वाटलं ना मला ते काम करून मस्त वाटलं.
हं, हं.
असं.
कामामधलं समाधान हे खूप मोठी गोष्ट आहे, ज्या तुमच्या दोघींकडून.
हो. बऱ्याच बायका आहेत त्यात समाधान. हो.
हां, हां, हो ना, भरपूर.
हो. हं.
दोघींकडून आपल्याला तेच अनुभवायला मिळतं, की कामातलं समाधान खूप मोठं आहे.
हो.
आपण आता 8 मार्च जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा होतोय.
हो.
तर सगळीकडं महिला सन्मान अशा गोष्टी बोलल्या जातात आणि तुम्हाला वाटतं का खरंच, की अजूनही महिला दिन साजरा करण्याची वेळ येतीये?
हो.
म्हणजे ही कुठेतरी अशी एक छोटीशी शोकांतिका पण म्हणावी लागेल, कारण अजूनही महिलांचा सन्मान, महिलांचं कर्तृत्व म्हणजे सिद्ध करण्याची गरज आहे, असं मला तरी वैयक्तिक वाटतं, की पुरातन काळापासून महिला श्रेष्ठ आहेच आणि एवढा संघर्ष, एवढं सगळं असताना पण महिला सन्मानाचा एक खास दिवस असा साजरा केला जातो.
बरोबर. बरोबर. आहे पण
तर तुम्हाला काय वाटतं या बाबतीत?
केला जातो.
हे एक महिला प्रतिनिधी आणि एक कर्तव्यदक्ष महिला म्हणून काय वाटतं, की चर्चा हे होणं गरजेचं आहे?
हं. मॅडम हो.
हं.
तसं काही नाही मॅडम.
हं.
काम करताना का नाही आपल्याला आपण किती बी इमानदारीने जरी काम केलं ना, तरी शेवटी स्त्री म्हणून एक वेगळ्या दृष्टिकोनातून पुरुष वर्गाची बघण्याची दृष्टिकोन असते.
हं.
त्यातले पुरुष काही जण चांगले पण असतात बरं का, असे सगळेच वाईट नसतात. पण काही जण असतात ना, ते काय अंगणवाडीच तर काम करते, पण काय तुम्ही करता, तर काय नाही.
हं. हां.
पण त्याच्यामध्ये काय असते ते माहिती असते का प्रत्येकाला?
हं.
असं त्यांचा उद्देश असते की वेगळ्याच दृष्टिकोनातून बघतात.
हं, हं. मोठं काम काहीतरी, मोठ्या पगाराची असं काहीतरी म्हणजे खूप चांगलं, असं पण एक थिंकिंग वैचारिक बैठक.
हो, असं. चांगलं वाटतंय. हो. तसं येते. बरोबर आहे ना.
तुमचं मत काय आहे?
बरोबर आहे. कारण काय आहे, आजच्या ह्या आत्ताच्या पिढीमध्ये जवळपास आपण बघतोय तसं जास्त टक्केवारीने आज महिलाच पुढं आहेत.
हं.
हं, हं. हं.
तरीसुद्धा म्हणजे ह्या गोष्टींचं पण कारण असंच आहे की आपणच आपल्याला भरपूर पुढं नेलंय.
हं. हं, हं.
बराच सपोर्ट आपल्याला सगळ्यांचा आहे, पण स्वतःसाठी जो लढतो तोच पुढं जाणार आहे. आपण आपल्यासाठी लढतोय म्हणून आपण आज या टप्प्यामध्ये आहे आणि अजून सुद्धा आपण आपल्या महिला जागतिक दिन साजरे करतोय.
हं, हं. हं. हं.
थोड्या दिवसांनी असं होऊ नये
<laughs>
म्हणायचा उद्देश नाहीये, पण हे पण कमी होईल, कारण त्यावेळेला 99% महिला स्वतंत्र होणार.
हं.
हो.
हं, हं, हं. कारण ही चर्चा होणं पण महत्त्वाचं
फरक एवढाच आहे.
गरजेचं. हो.
आहे आणि खूप छान रीतीनं तुम्ही दोघी व्यक्त होतायत.
आहे.
आपल्या मिळून साऱ्या जणीमधल्या पण काही मैत्रिणी आहेत ज्या तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितात.
हो.
नमस्कार ताई, मला तुम्हाला प्रश्न विचारायचे आहे.
नमस्कार. हां, बोला.
फेब्रुवारी महिन्यातले आपल्याला पैसे कधी मिळणार आहेत?
<laughs> आवडतं
लाडकी बहीण योजना आता सगळीकडे
ते आत्ताच सांगितले आदित्य तटकरेंनी कालच सांगितलेलं आहे की 8 मार्च जागतिक महिला दिना दिवशी तुम्हाला सगळ्यांच्या खात्यावर पैसे पडतील. बहुतेक 2 महिन्याचे एकत्र पडतील किंवा एक एक महिन्याचे पडतील, पण ह्या महिन्यात दोन्ही हप्ते पडणार आहेत, फेब्रुवारी आणि मार्चचे.
हो, ओके, ठीक आहे.
नमस्कार. माझा प्रश्न प्रियंका ताईला आहे की आपल्या घरातलं आर्थिक बजेट कसं सांभाळावं आपण?
बघा आता आर्थिक बजेट म्हणलं तर पैसा असतो यांच्याकडे
बरोबर.
आणि खर्च करायचा असतो तुम्हाला. तर सगळ्यात बजेट सांभाळू शकते तर स्त्रीच सांभाळू शकते. तुम्ही जो खर्च करताय ना तो त्यात त्यांचा दोष कधीच नाही बरं का. तो बजेट तुम्ही कसा मेंटेन करताय ह्याच्यावरच आहे.
बरोबर आहे.
कितीही पगार कमवू द्या, 30,000 असू द्या, 50,000 असू द्या, लाख असू द्या किंवा 1.5 लाख असू द्या, जेवढी पगार जास्त तेवढे खर्च तुमचे जास्त, त्यांचे नाही. <laughs> तर ह्या बजेटमध्ये जर सांगायचं म्हणलं ना तर एक दृष्टिकोन तुम्ही डोळ्यासमोर ठेवा की आपण आणि आपले आईवडील यांच्यातला काळ कसा होता आणि आपला काळ कसा आहे. आपल्या गरजा त्याच आहेत. आपले आईवडील पण आपल्याला सगळं व्यवस्थित देऊन करून मोठं केलं, पण कधी कमी पडू दिलं का? नाही कमी पडू दिलं. फक्त पिढी बदलली, हाऊसमौज बदलल्या, सगळ्या गोष्टींचे रेट वाढले आणि मेन म्हणजे आपल्या आवडीनिवडी बदलल्या. मग आता ह्या आवडीनिवडी कुठल्या लेवलपर्यंत आपण ठेवायच्या आणि आपलं बजेट कितीपर्यंत आपण स्वीकारू शकतो ह्या गोष्टींचा तुम्ही विचार केला तर तुम्ही ऑटोमॅटिक तुमचं बजेट कव्हर करू शकता. जर तुम्ही नाही केलं तर मात्र तुम्हाला त्या गोष्टींचा सामना करावा लागतो की जिथं तुम्हाला असं वाटतं की काहीच नाही, म्हणजे एवढं करून पण काहीच नाही, एवढं करून पण काहीच नाही, असं जर असेल तर त्याला सर्वस्वी खरं सांगायचं तर आपणच जबाबदार आहे स्वतः. आपण जर आपल्या बजेटमध्ये आपल्या व्यवहारामध्ये जर बदल केला तर साहजिकच आहे आपल्यामुळं आपल्या घरातल्यांना म्हणजे थोडक्यात आपल्या मिस्टरांना पण त्या गोष्टीची साथच मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला जे काय बजेट तुमच्या घरामध्ये मंथली येते, वार्षिक येते, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सगळं आनंदाने आणि सुखाने भागवून तुम्ही साईडला ठेवू शकता. पण हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे, ते मात्र त्यांच्यावर नाही. <laughs> सॉरी,
खूप छान सांगितलं.
मेन मुद्दा आहे.
हो, बरोबर आहे.
छान, छान, छान.
तुम्ही दोघी सध्या अर्थार्जन करता आणि सगळ्याच मैत्रिणी आपल्या खूप मैत्रिणी आता अर्थार्जन करण्याच्या उद्योन्मुख झालेल्या आहेत आणि खूप चांगलं सांगितलं दोघींनी, खूप छान संवाद झाला तुमच्यासोबत.
पण आता निघता निघता एक एक प्रश्नाचं दोघींनी, एकाच प्रश्नाचं दोघी आपापल्या अनुभवाप्रमाणे उत्तर द्या, की आपल्या महिला आहेत ज्या काही आपल्याला आता बघतील, ऐकतील, मैत्रिणीच आहेत आपल्या, त्यांना जर 8 मार्च जागतिक महिला दिन साजरा झालाय आणि वर्षानुवर्ष चालूच आहे म्हणजे, पण काय बदल जर या वर्षापासून जर आपण म्हणतो ना, ह्या शिवरात्रीपासून हे व्रत करू, ह्या सोमवारपासून हे व्रत करू, असं जे म्हणतो, तसं ह्या 8 मार्चपासून त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काय एखादा नियम, एखादा बदल काय स्वीकारावा नव्यानं, जे तुम्हाला वाटतं, एक तुम्ही त्यांच्या मैत्रिणी म्हणून पहिल्यांदा तुम्ही सांगा.
बरोबर.
हां.
तर प्रत्येक 8 मार्चला आपण आपला महिला दिवस म्हणून साजरा करतो, जागतिक महिला दिन म्हणून. तर या स्पेशल दिवशी आपण फक्त महिला म्हणून स्वतःकडे जी एक वेगळ्या हुरहुरीनं बघत असतो. रोज नसतं आपल्या ह्या गोष्टीकडे लक्ष, पण आवर्जून 8 मार्चला आपलं आपल्याकडं जास्त लक्ष असतं. का? तर तो एक स्पेशली दिवस ठेवलाय महिला जागतिक दिन म्हणून. मग असं कशासाठी? आपण रोजच ते करू शकतो. मग आपण जर रोज त्या कामासाठी जर वेळ देत असेल तर आपण एकच दिवशी का वेळ द्यायचा? म्हणजे एकच दिवस मला सगळ्यांनी विचारावं, माझं आज महिला दिन आहे तर तुम्ही आज माझ्याकडे लक्ष दिलं पाहिजे, आजच्या दिवशी तर तुम्ही मला काही नाही बोललं पाहिजे, आजच्या दिवशी तर तुम्ही मला काहीतरी सप्रेम भेट, गिफ्ट काहीतरी दिलं पाहिजे, किंवा आजच्या दिवशी तरी माझ्याकडून तुम्ही काय अपेक्षा करू नका. कमीत कमी <laughs> कमीत कमी तुम्ही मला खाऊ तरी घाला.
खास करून स्वयंपाक. प्रत्येकीला खूप, मी खूप जणींचं ऐकलंय.
रोज तुम्ही रोज करताय.
ऐकलंय खूप जणींचं ना.
आणि मेन आहे ना तो एक महिलांच्या अंगी असलेला गुण आहे पाककला, तो महिलांइतका दुसरा कोणी करू पण शकत नाही. पण रोज तुम्ही म्हणतच नाही, रोज तुम्ही स्वतःहून करता, कसंही करू द्या पण तुम्ही करताच, किंवा कोणतीही गोष्ट तुम्ही मनातून करता. त्याच दिवशी तुम्हाला काय होतंय माहीत नाही, तुमच्या अपेक्षा खूप वाढलेल्या असतात की ह्या दिवशी मला असं पाहिजे. असं काही करू नका. रोजचा दिवस आपलाच आहे हे लक्षात घ्या. एकच दिवस आपला नाही, रोजचा दिवस आपला आहे.
बरोबर आहे.
आणि रोज मी महिला म्हणूनच तुमच्या समोर उभी राहणार आहे, महिला म्हणूनच मी तुमची जबाबदारी पार पाडणार आहे, आणि आयुष्यभर महिला म्हणूनच तुम्ही माझ्याकडे बघणार आहे आणि मी महिला म्हणूनच करून दाखवणार आहे.
गुड
एक दिवस करून दाखवणार नाही.
बरोबर.
गुड गुड.
मी माझ्या आयुष्यात जेवढे वर्ष माझे आहेत तेवढे वर्ष मी महिला म्हणून तुमच्यासमोर उभारून माझ्या परीनं, माझ्या कलेनं, माझ्या बुद्धीनं जेवढं होता होईल तेवढं मी तुमच्यासाठी, समाजासाठी, घरासाठी होता होईल तेवढं देणार आहे.
गुड. बरोबर.
एक दिवस देणार नाही, रोज देणार आहे.
खूप छान विचार मांडलाय.
एवढी माझी अपेक्षा आहे.
अनुराधा ताई, तुम्ही काय सांगाल?
हां. मी आज या दिवसात एकच सांगेन सर्व महिलांना, की आपण सगळ्या महिला आहेत ना, आपण सगळ्या महिलांना आपण पुढे न्यायला पाहिजे, एकमेकीला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. आपण एखादी महिला जरी पुढे चालली ना, तर तिला नावं न ठेवता तिला प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
बरोबर.
नाहीतर एखादी महिला काय करते, हिनं कुठला तरी कोर्स करायली तर त्याला म्हणते, ही कशाला कोर्स करतात, असं करतात.
हां.
एखादी महिला स्वयंपाक करत असेल छान, तिला प्रोत्साहन द्यायचं. घरात घरकाम असू देत, पण तिला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल ना, तर त्यात तिला प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
हं.
कुठल्याही गोष्टीचं आहे तर महिलांनी एकमेकीला सपोर्ट केला ना, तर हा दिवस करण्याचा वेळच येणार नाही.
गुड.
असं आहे.
बरोबर.
असं एवढंच सांगेन मी.
हं. नाही, बरोबर. खूप छान दोघींनी सांगितलं आणि म्हणून आपला मिळून साऱ्या जणीचा हा आहे ग्रुप सगळा, की मिळून साऱ्या जणी असंच म्हणूनच ते नाव ठेवलंय, की सगळ्यांनी मिळून कुठली तरी अशी कलाकृती करायची, की मिळून करणं महत्त्वाचं आहे.
हो.
तुम्ही जे म्हणलात एकमेकीला सहकार्य करणं आणि मिळून राहणं, मिळून करणं.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे. राहणं हे महत्त्वाचं. हो.
तर हे हे सगळं सांभाळतच आपण आत्तापर्यंत जगत आलेलो आहोत.
हो, बरोबर.
राहिलं आयुष्य पण आपण असंच सार्थकी आपल्या लावणार आहोत. तर सगळ्या मैत्रिणींना या निमित्तानं एवढंच सांगू इच्छिते, की जेवढं आयुष्य तुम्ही आत्तापर्यंत जगत आलेला आहात, काही घडले असतील, काही दिवस चांगले, वाईट, सुख-दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात येतातच. परंतु पुढचे दिवस सगळ्याच मैत्रिणींना सुखसमृद्धी आणि भरभराटीचे जावो ही आपल्या ग्रामदैवत भगवंत चरणी प्रार्थना करूयात आणि सगळ्या मैत्रिणींना पुन्हा एकदा 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देऊयात.
जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.